नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आमचा आजचा हा ट्रिपचा 10वा दिवस आहे. तर आज आम्ही बनवत आहोत कांद्याची भजी, मिक्स डाळ, चपाती आणि बटाटा फ्राय, बटाट्याची भजी. असं छान आजची मेजवानी आहे. आणि आज आम्ही इथे थांबलेलो आहे. हायवेच्या साईडलाच एक शेड मिळालेली आम्हाला. त्या शेडमध्ये आता आम्ही स्वयंपाक बनवतोय. असं कांदा बटाट्याची भजी, तिखट आमटी.
थंड पाणी घ्या.
मसूरच्या डाळीची आमटी.
तेलकट ते होतं त्याच्यातच टाक टाक टाक.
भालेराव, तुम्ही घ्या.
भजीमध्ये टाकली लाल मिरची पावडर, हिरवी मिरची कापून, मीठ आणि बेसन पीठ. आता आपण तिखट डाळीसाठी फोडणी देतोय डाळीला. खूप नारळाची झाडं आहे इकडे. जिरं मोहरी टाकले.
हो, तेवढं लसूण आणि ते टाका तेवढं. टाका याच्यात. टाका टाका, जळायला लागलं.
कांदा राहिला आहे.
कांदा आणि इकडे.
जिरं, मोहरी, हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट.
नका लई येऊ.
कमी करा, कमी करा. हो. झालं त्याच्यात चांगलं फ्राय. हिंग हिंग पावडर टाकली मी.
हो दे, हो दे, काय
त्याला लागेल तसं
काय राहिला आता?
नाही, ओवा टाकू द्या ना. थोडा नाही टाकायचा. हा, ओवा टाकू द्या, थोडा नका टाकू.
वावात पाहून राहिले.
भजीला काय नाही करू त्याच्यावर भज्या
त्याच्यात.
हळद पावडर टाकताय.
ना आचारी तिकडे बघा लक्ष दिले.
हळद खाता टायमाला खाऊया, टाकूया वरून.
वरून टाक.
ऐ,
हो, हळद बी हवा काहीच नाही टाकत.
हळद टाकली थोडीशी भजीमध्ये पण.
पापड दे तळाय पाहिजे.
ओवा टाकला. अण्णा स्पेशल भजी.
बस नाही त्या माशावर टाकलंय.
टाकलेलं मिरच्या कापल्या. टाकलं हे करा ना, लाल मिरची.
चांगले लागले. बस का?
मग झालं ते टाकायचं.
टाकून द्यायचं, टाका. काय काय नाही.
बाई, कोणत्या गोष्टीत उणीव काढणारच तुम्ही?
कोण? तसं नाही, ते तुम्हाला खाता नाही कळत.
टाकले टॅमॅटो.
त्यात पाणी होऊन जाणार.
कशाचं? टमाट्याचं? टमाट्याचं पाणी होत असतं, लोक पाणी प्यायला.
बस ना.
डाळ आपली तयार झालेली आहे.
कालची भाजी कशी बरोबर पुरली नाही की नाही?
थोडंफार गेलाय का आता
हा, याच.
झाले बरं का? शेवटी टाकलं पाहिजे.
ते इकडे हे ना, हे ना.
सोडायचं नाही राजू.
पत्रवाळी वाढाय.
टमाटे टाकतो मी, तुम्ही काढा ना.
बरं का? हे टोपात काढा, टाका.
दोन तास लागले.
अशा प्रकारे आता आपल्याला जेवण बनवून झालेलं आहे आणि सगळेजण जेवायला बसलेले आहेत. चला तर मैत्रिणींनी, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
जायचं तिकडे.